मेळघाटातील विद्यार्थ्यांचे शिक्षण आता धोक्यात आले आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. धारणी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक एकीकडे दांडी मारित आहेत. मोगर्दा जिल्हा परिषद शाळेतील 126 विद्यार्थ्यांचे शिक्षण अंधारात जाणार का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. शासनाने तात्काळ कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची भरती करण्यात यावी, अशा मागणीला आता जोर धरत आहे. सध्या मेळघाटातील शिक्षणावर मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. एकतर शिक्षक कमी व दुसरीकडे दांडी बहादूर शिक्षक आहेत. मात्र यामध्ये नुकसान ते फक्त गोरगरीब विद्यार्थ्यांचे व त्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. शिक्षणाची ओढ विद्यार्थ्यांना कितीही असली तरीही मात्र शाळेत शिकवायला शिक्षक नसले तर काय? अशीच एक शिक्षक असलेली जिल्हा परिषद शाळा मोगर्दा गावातील आहे. या शाळेत एक शिक्षक व एक तात्पुरता डिपोर्टेशन. मग आता या विद्यार्थ्यांना शिकवणार कोण व शाळेतील शासकीय कार्यालय कामे व्यवहार करणार कोण, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. याकरिता शासनाने कंत्राटी पद्धतीने होणाऱ्या शिक्षकांची भरती लवकरच करण्यात आली पाहिजे, असे मेळघाटातील प्रत्येक गावातील पालकगण बोलत आहेत.